नमस्कार, मी नेहा खान. आपण पाहत आहात महाराष्ट्र जनशक्ती न्यूज चॅनल. मौलाना आझाद संशोधन केंद्र औरंगाबाद या ठिकाणी महादशनाम गोसावी समाजाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. महादशनाम गोसावी सामाजिक संस्था 7 वर्षापासून दशनाम गोसावी समाजात विविध उपक्रमे राबवत आली आहे. समाजाचे दिनदर्शिका प्रकाशन, नेत्र तपासणी, रक्तदान शिबिर, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, दीक्षा संस्कार विधी, अनाथ विद्यार्थ्यांना सायकल वाटप, गुणवंत विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, उत्कृष्ट कामगिरी बजावलेल्या समाज बांधवांचा सन्मान, कोविड योद्ध्यांचा सत्कार, आद्य जगद्गुरू शंकराचार्य उत्सव समिती अंतर्गत रॅली, महाशिवरात्रीनिमित्त महापूजा, शहीदांना श्रद्धांजली, समाजातील इनामी जमिनी पूर्ववत करण्यासाठी पुढाकार, समाज बांधवावरील अन्याय अत्याचाराविरोधात लढा, स्मशानभूमीचे जतन व संगोपन असे अनेक उपक्रम संस्थेमार्फत राबविले जात आहे.
सर, आज दशनाम गोसावी समाज मेळावा व दिनदर्शिका प्रकाशन सोहळा होत आहे. असे शेकडो बांधव इथे उपस्थित होते, त्याबद्दल तुमचं काय मत?
जवळपास 7 वर्षापासून महादशनाम गोसावी सामाजिक संस्था ही समाजकारणामध्ये अग्रेसरपणे काम करत आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. यामध्ये आपण नेत्र तपासणी शिबिर, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर, दीक्षा संस्कार, त्यानंतर अनाथ मुलांना सायकल वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप असे विविध उपक्रम राबवत असतो. आजचा जो कार्यक्रम घेण्यात आला, नवीन वर्षाच्या प्रत्येकाच्या घरात कॅलेंडर असणं गरजेचं आहे, आपण दिनदर्शिका त्याला म्हणतो, आणि ती समाजाला समाजाची असावी म्हणून आम्ही हा उपक्रम राबवला. जवळपास तिसरं वर्ष आमचं तिसरी दिनदर्शिका आहे आणि समाजाला माझं एवढंच आव्हान राहील की कोणत्या ना कोणत्या निमित्ताने आपण एकत्र आलं पाहिजे. एकत्र आल्याने आपल्या समाजातल्या अडीअडचणी सोडवल्या जातात. जर आपण असंघटित राहिलो तर आपले कुठलेही प्रश्न मार्गी लागणार नाही. अनेक समूह असे आहेत की ज्यांचे समाज संघटना नसल्यामुळे ते दखलपात्र नाहीत, परंतु आपल्याला एवढं मिळालं आहे तर आपण समाजासाठी काहीतरी देणं लागतो. या उद्देशाने समाजाने प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायला पाहिजे. आपले हेवेदावे हे बाजूला सारून सोबतच या कार्यक्रमाच्या माध्यमातून जे काही आमंत्रित अतिथी होते, सत्कारमूर्ती होते, त्यांनी आपापल्या विभागामध्ये एक विशेष आणि वैशिष्ट्यपूर्ण कामगिरी केली, त्यांचाही समाजाने सत्कार केला पाहिजे. ही भूमिका आम्ही कायम ठेवत असतो. प्रत्येक कार्यक्रमामध्ये आमच्या सत्कारमूर्ती असतात. या माध्यमातून मी एवढंच आवाहन करेल की आपला समाज हा छोटा नाही, खूप मोठा आहे. भटक्या विमुक्त प्रवर्गातून आहे आणि भटक्या विमुक्तांचे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत. इनामी जमिनी असेल, स्मशानभूमीचा प्रश्न असेल, हा प्रश्न मार्गी लागणं फार महत्त्वाची गरज आहे. तर समाज बांधवांनी भविष्यातील प्रत्येक कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी आवाहन करतो.
बरं, याच्यामध्ये औरंगाबाद शहरामध्ये ही तुमच्या समाजाकडून मागणी होत आहे, कधी मोठं भव्य दिव्य सभागृह व्हायला पाहिजे, काय सांगा?
नक्कीच यासाठी मी पुढाकार घेईल. एखाद्या चांगल्या ठिकाणी जिथे आमच्या समाजाची वसाहत जरी नसेल त्या ठिकाणी आम्ही एखादी जागा लोकेट करू आणि त्याचं जसं आपण GPA म्हणतो त्या पद्धतीनं ती जागा विकत घेण्यासाठी पुढाकार घेऊ. यासाठी सुरुवातीला जे काही मानधन असेल ती मी स्वखर्चानं द्यायला तयार आहे आणि समाजालाही आवाहन करतो की आपण फुल ना फुलाची पाकळी सहकार्य करून समाजाची वास्तू, जागा, सभामंडप, मंगल कार्यालय, वसतिगृह हे व्हायला पाहिजे आणि यासाठी पुढाकार घ्यावा.
सर, आपलं नाव सांगा.
मी योगेश गुलाबराव बन, संस्थापक अध्यक्ष, महादशनाम गोसावी सामाजिक संस्था.
आणि वंचित बहुजन
वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, औरंगाबाद पश्चिम, भारतीय भटके विमुक्त आदिवासी ओबीसी संघर्ष महासंघ मराठवाडा अध्यक्ष.